नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर ओतूर आवकली 14,716 क्विंटल, किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 2100, सर्वसाधारण दर आहे 1550 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर आवकली 6843 क्विंटल, किमान दर आहे 200, कमाल दर आहे 2500, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा आवकल्ले 328 क्विंटल, किमान दर आहे 1500, कमाल दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1650 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट आवकल्ले 1027 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 2300, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये.